थंडीच्या दिवसात ओली हळद भरपूर प्रमाणात बाजारात मिळते आणि दरवर्षी मी हे ओल्या हळदीचं लोणचं आवर्जून करत असते. तर आज आपण ओल्या हळदीचं लोणचं कसं करायचं ते बघणार आहोत. हिवाळ्यात हे ओल्या हळदीचं लोणचं केलं जातं, कारण हिवाळ्यात ओली हळद भरपूर प्रमाणात येत असते. ओल्या हळदीचं हे लोणचं पौष्टिक तर आहेच, पण आरोग्यदायी देखील आहे आणि हे लोणचं वर्षभर टिकतं.
तर इथे बघा, हळदीचं लोणचं बनवण्यासाठी मी 250 ग्रॅम इतकी ओली हळद घेतलेली आहे. थंडीच्या दिवसात अशी ही ओली हळद भरपूर अशी बाजारात येत असते. आता ही ओली हळद आपल्याला स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घ्यायची आहे. इथे मी थोडंसं आलं देखील घेतलेलं आहे आणि 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या ज्या मिरच्या आहेत ना त्या कमी तिखट आहेत. या देखील मिरच्या आपल्याला स्वच्छ धुवून पुसून कोरड्या करून घ्यायच्या आहेत. आणि आंबटपणा येण्यासाठी इथे मी 2 लिंब घेतलेली आहे. आता लोणच्याचा जो मसाला आहे तो मी घरीच करणार आहे. त्यासाठी 2 चमचे धणे घेतलेले आहेत, 2 चमचे बडीशोप, 1 चमचा जिरे, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत, 10 ते 12 काळी मिरी आणि 5 ते 6 लवंग घेतलेले आहेत आणि 2 चमचे मोहरीची डाळ घेतलेली आहे. 2 चमचे इतकं मी काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे आणि 100 ग्रॅम मी मोहरीचं तेल घेतलेलं आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला धणे, लवंग, मिरी, मेथीदाणे, बडीशोप, जिरे हे हलकेच आपल्याला असे भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त काही भाजायचे नाही. आता इथे बघा, मसाल्यांना छान असा सुवास यायला लागलेला आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आणि हे मसाले आपल्याला थंड होऊ द्यायचे आहेत आणि नंतरच मग मिक्सरला आपल्याला बारीक करायचे आहेत. आता हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. आता ही जी ओली हळद आहे ना तिचं आपल्याला हे साल काढून घ्यायचं आहे.
हे जे साल आहे ना ते खूप पातळ असतं, त्यामुळे अगदी सहज निघतं.
तर आता इथे बघा, सगळे हळदीची सालं काढून झालेली आहेत. आल्याचं देखील मी साल काढून घेतलेलं आहे. आता ही जी सालं आहेत ना ती झाडांमध्ये घालायची, म्हणजे आपल्या झाडांना फुलं छान येतात. इथे बघा, आता मिरचीचे आपल्याला बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता इथे मी ही कमी तिखट मिरची घेतलेली आहे. लोणच्यामध्ये जेव्हा ही मिरची मुरते ना तेव्हा ही मिरची खायला अतिशय छान लागते, त्यामुळे ही मिरची नक्की घाला. आता हळदीचं लोणचं करण्यासाठी एकतर तुम्ही हळद बारीक तुकडे करून घेऊ शकता किंवा अशी किसणीने आपल्याला हळद किसून घ्यायची आहे. मी नेहमी अशी किसूनच हळद घेते, म्हणजे लोणचं जे आहे ना ते लवकर मुरतं.
आता ही जी सगळी हळद आहे ना ती आधी मी किसून घेते. इथे बघा सगळी हळद जी आहे ना किसून झालेली आहे. आता आपल्याला आलं देखील किसून घ्यायचं आहे.
हळद किसताना काय होतं, आपले हात जे आहेत ना ते खूप पिवळे होतात. त्यासाठी काय करायचं, हातांना तेल लावायचं किंवा ग्लोव्ज घालायचे.
इथे बघा आता हे धणे जिरे जे आहेत ना ते थंड झालेले आहेत. ते आता आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच हा मसाला आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. इथे बघा आपण 1 कप मोहरीचं तेल घेतलं होतं, ते आता आपल्याला चांगलं असं गरम करून घ्यायचं. मोहरीच्या तेलामुळे लोणच्याला छान अशी चव येते. मोहरीचं तेल जेव्हा आपण लोणच्यामध्ये घालतो ना तेव्हा इथे बघा आता चांगलं धूर येईपर्यंत आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे. इथे आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे तेल आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला यामध्ये मसाले घालायचे आहे. इथे बघा आता तेल आपलं थोडंसं कोमट झालेलं आहे. कोमट असतानाच यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग घालायचा आहे, 2 चमचे काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे, 2 चमचे मोहरीची डाळ घालायची आहे. हा जो मसाला आपण मिक्सरला बारीक केला होता तो देखील या तेलामध्ये आपल्याला घालायचा आहे. हे या तेलामध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. इथे बघा आता तेल पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता हे जे तेल आहे ना ते आपण किसलेल्या ओल्या हळदीवरती आपल्याला घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला 2 चमचे इतकं मीठ घालायचं आहे आणि इथे आपल्याला आंबटपणासाठी 2 लिंबांचा रस पिळून घालायचा आहे. आता हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघा आपलं ओल्या हळदीचं लोणचं तयार झालेलं आहे. असं हे चटपटीत आणि आरोग्यवर्धक असं ओल्या हळदीचं लोणचं एकदा नक्की करून बघा आणि तुमचं लोणचं कसं झालं ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बनवायला अतिशय सोपं आहे हे लोणचं. आता हे लोणचं आपल्याला एका काचेच्या बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. ही जी बरणी आहे ना ती आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे आणि उन्हामध्ये आपल्याला पूर्णपणे अशी सुकवून घ्यायची, म्हणजे लोणचं जे आहे ना ते आपलं वर्षभर छान टिकतं.